हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज एकदम आपण मस्त असा किंवा जबरदस्त चवीचा रवा केक बघणार आहोत. कुठल्याही केकला, कुठल्याही पदार्थाला इतकी छान चव नाही आहे, तितकी भारी चव या पदार्थाला आहे. तर कोणीही कधीही बनवू शकतं, अगदी वेळेवर देखील तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर रेसिपी सुरू करूया. त्यासाठी एका ग्राइंडर जार घ्यायचा आहे आणि रवा घ्यायचा आहे, एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे मी एकच प्रमाण घेतलेलं आहे, ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने बाकीचे प्रमाण घ्यायचे आहेत. तर रवा कुठलाही चालेल, बारीक किंवा जाड. तर त्याच वाटीने पाव वाटी मी दही घेतलेलं आहे. दही शक्यतो हे रूम टेम्परेचरचं असावं. त्यानंतर तीन ते चार वेलदोडे आहेत, त्याच्या अशा बिया काढून घेतलेल्या आहे, त्या देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर ह्या पदार्थाला गोडवा येण्यासाठी इथे मी पाववाटी साखर घेतलेली आहे. साखर ही जाड घ्यायची आहे, पावडर वापरली तरी देखील चालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की फक्त पाववाटीमध्ये हा केक गोड कसा होईल, तर नक्की होतो. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. त्यानंतर अर्धा वाटी मी तेल घेतलं आहे. तेल हे गोडे तेल घ्यायचं आहे, कुठल्याही सुगंधी तेल घ्यायचं नाही आहे किंवा मस्टर्ड ऑइल वगैरे घ्यायचं नाही आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी मिल्क पावडर वापरलेली आहे. तर हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर मिक्सर आपण फिरवून घेणार आहोत एकदा. त्यास त्याआधी एका चमच्याने सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सर जेव्हा फिरवतो तेव्हा ते इझिली फिरेल. आता हे फिरण्यासाठी आपण ह्यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. तर दूध हे आवश्यकतेनुसार ज जसं कन्सिस्टन्सी हवी तसं दूध आपल्याला वापरायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी दूध ह्यामध्ये घातलेलं आहे. दूध हे तुम्ही कुठलंही वापरू शकता, गाईचं असेल, म्हशीचं असेल किंवा पिशवीतलं दूध असेल तर तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने दूधसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दूध टाकल्यानंतर हे बऱ्यापैकी अजून जाडसर याचं बॅटर आहे. तर आपण आवश्यकतेनुसार किंवा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला समजेलच कशी हवी आहे. आता परत अर्धे वाटे दूध टाकून हे आपण फिरवून घेणार आहोत. तुम्ही कुठल्या प्रकारचा रवा वापरता त्यावरती दुधाचं प्रमाण हे ठरतं किंवा दूध त्या प्रमाणात आपल्याला लागतं. तर कधीच तुम्हाला दूध हे कमीही लागेल किंवा जास्तही लागेल, त्यामुळे दूध हे मी जसं सांगितलं आहे त्याच प्रमाणात न टाकता तुम्हाला कन्सिस्टन्सी समजेल त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण हे फिरवून घेतलं आहे. आता हे आपण रेस्टसाठी ठेवूया सात ते आठ मिनटं. तोपर्यंत आपण टीन वगैरे तयार करून घेऊया. तर टीन जो आहे तो शक्यतो ॲल्युमिनियमचा घ्यायचा आहे किंवा पसरट घ्यायचा आहे. तुम्ही गोलऐवजी स्क्वेअरमध्ये येतो, चौकोनी येतो, तो देखील वापरला तरी देखील चालणार आहे. आपलं मिश्रण भिजतं आहे तोपर्यंत मी इथे कुकर हा प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे मी ॲल्युमिनियमचा कुकर घेतला आहे. मी ज्या भांड्यामध्ये केक लावते तेच हे मी भांडं घेतले. तुम्ही तुम्हाला जे सोयीस्कर भांडं असेल त्यामध्ये तुम्ही केक हा हीट करायला ठेवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मी ॲल्युमिनियमचं गोलाकार केक टीन घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गव्हाचा पिठाचा जो आपण इथे वापर करणार आहोत, तुम तुम्ही मैदा वापरला तरी देखील चालेल. बटर पेपरची गरज शक्यतो इथे नाही आहे किंवा कधी कोणाकडे अवेलेबल नसतो, अवेलेबल असेल तर वापरला तर चालेल. तर अशा पद्धतीने आपण कोटिंग याला करून घेतलेलं आहे. तर आता इथे बघा आपलं जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी भिजलेलं आहे आणि भिजल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी बघा पहिल्यापेक्षा ती थोडीशी सॉफ्ट झालेली आहे, थोडीशी फ्लोई झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घेऊयात. हे दोघेही पदार्थ तुमच्याकडे नसेल तर पूर्ण एक इनोची जी पुडी आहे ती तुम्ही यामध्ये टाकायची आहे. तर इथे मी मीठ देखील घातलेलं आहे, तुम्ही मिठाचा वापर देखील करायचा आहे. तर पाव चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि बेकिंग पावडर ही अर्धा चमचा घ्यायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व पदार्थांची यादी मी दिलेली आहे, तुम्ही ती चेकआउट नक्की करा. तर आता ह्यामध्ये आपण हे ॲक्टिवेट होण्यासाठी हलकंसं दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यानंतर आपल्याला हे फक्त बारा ते दहा सेकंद फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं बॅटर जे आहे ते परफेक्टली रेडी होईल आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी देखील समजेल. तर इथे बघा फिरवल्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी बघा. तर अशा पद्धतीने आपलं केकचं जे बॅटर आहे ते परफेक्टली इथे रेडी आहे. आता हे आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. तर सर्व जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे आणि आता आपण हा जो केक आहे तो नेहमीप्रमाणे गॅसवरती मंद आचेवरती तीस ते पस्तीस मिनटं किंवा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं बेक करण्यासाठी ठेवून देऊया. तर केक टीनमध्ये पूर्ण बॅटर ओतून घेतल्यानंतर शक्यतो तो टॅप करून घ्यायचा, जेणेकरून एअर बबल जे आहे ते निघून जातील. आता हे आपण कुकरमध्ये ठेवून ह्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं मंद आचेवरती बेक करून घेऊया. आता केक बेक होतोय तोपर्यंत आपण साखरेचा जो पाक आहे किंवा केकसाठी लागणारा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी साखर घेतली आणि त्याच प्रमाणामध्ये पाणी देखील वापरलेलं आहे. तर कमी गॅसवरती तुम्ही हा पाक तयार करून घ्यायचा आहे. गुलाबजामसाठी आपण ज्या कन्सिस्टन्सीचा पाक बनवतो तो बनवायचा आहे. तर ते केक देखील आपला बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्त त्याला आकार देखील आला आहे आणि स्पॉन्जी देखील झालेला आहे. तर अशा पद्धतीने एक उकळी देऊन घ्यायची आहे आणि फक्त बोटाला चिटकेल इतका पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याची तार वगैरे तुटू द्यायची नाही आहे. तर एकदम पातळ असा पाक तयार करून घ्यायचा, जेणेकरून आपण जो केक बनवलेला आहे त्या केकमध्ये हा पाक एकदम इझिली मुरेल आणि तो छान एकदम रसरशीत असा गुलाबजामसारखा लागेल. तर पाक इथे आपला रेडी आहे आणि केकचा स्पॉन्ज देखील रेडी आहे. तर आता हे जे पाक आहे आपण यावरती स्प्रेड करून घेऊया. तर अशा पद्धतीने संपूर्ण पाक हा केकवरती स्प्रेड करून द्यायचा आहे, जेणेकरून पाक हा पूर्ण केकमध्ये मुरेल आणि एकदम रसरशीत गुलाबजाम सारखा केक हा आपला रेडी होईल. आणि आता हव्या तशा आकाराच्या तुमच्या आवडीच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या वड वड्या बनवून घेतल्या की आपण जो उरलेला पाक आहे तो ह्यामध्ये देखील टाकून घेणार आहोत, जेणेकरून संपूर्ण केक जो आहे किंवा संपूर्ण वड्या ज्या आहेत त्या वड्यांना व्यवस्थित हा पाक लागेल आणि संपूर्ण केक जो आहे तो एकदम रसरशीत गुलाबजामसारखा एकदम जबरदस्त लागेल. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. लांब लांब बनवणे बनवलेल्या आहेत. तुम्ही चौकोनी आकाराच्या बनवल्यात तरी देखील चालेल. तर मस्त हा केक लागतो टेस्टला. तर मंडळी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग नक्की व्हा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका आणि तुम्हाला जेव्हा कधीही वेळ मिळेल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. तर सगळे पदार्थ हे आपल्याकडे सहज उपलब्ध असतात आणि नेहमीचे वापराचे देखील आहेत. दूध, साखर, मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दहा रुपयाची त्याची पुडी मिळते छोटीशी, ती आणली तरी देखील चालेल. तर दही तर नेहमीच आपल्याकडे अवेलेबल असतं. तुम्हाला जर ह्याच्यावरती पाक वगैरे स्प्रेड करायचा नसेल तर आपण जी पाववाटी साखर घेतलेली आहे त्याऐवजी तुम्ही दीड वाटी साखरेचा वापर करायचा आहे ह्या केकसाठी. पण पाववाटीमध्ये देखील एकदम तो गोड होतो, छान देखील लागतो. तर अशा पद्धतीने त्याच्यावरती तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालायचेत आणि हा जो केक आहे तो सर्व करायचा आहे. तर येत्या रक्षाबंधनला किंवा कुठल्याही क्षणाला किंवा कुठलीही वेळ असू द्या, तुम्हाला आनंदाची वेळ असू द्या, तर हा झटपट होणारा केक नक्की बनवा, सगळ्यांना आवडेल. त्याचबरोबर तुमची प्रशंसा देखील होईल. एकदम जबरदस्त असा हा केक लागतो चवीला आणि दिसायला देखील तुम्ही बघू शकता एकदम मस्त हा केक दिसतो. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान खात राहा आणि आनंदी देखील राहा. आणि हो, अशा चवीचा केक खाऊन तुम्ही बाजारातले कुठलाही केक नक्की विसरू शकता. तुमच्या आवडीचा केक, चॉकलेट केक असो, स्ट्रॉबेरी केक असो, कुठलाही असू द्या, पण हा जर केक तुम्ही एकदा ट्राय कराल तर नक्कीच सगळ्या केकची चव तुम्ही नक्कीच शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते तुम्ही विसराल. तर बघा, एकदम मस्त रसरशीत असा केक हा बनलेला आहे आणि आता मस्त पाकामध्ये बुडवून तो ह्याची चव तुम्ही घेऊ शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट देखील करा.